Sakshamnews Channel network, आपल्या परिसरातील ताज्या बातम्या, चालू घडामोडी तसेच जाहिरातींसाठी सक्षम न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. भीषण अपघातात दोन बालकाचा मृत्यू, तर आजी आजोबा गंभीर जखमी. संतप्त जमावाने टिप्परला लावली आग. जळगाव जामोद तालुक्यातील माऊली फाटा येथे आज सकाळी अकराच्या सुमारास भीषण अपघात घडला. पळशी सुपो येथून शेगावकडे जाणाऱ्या प्रकाश महादेव खेडकर आणि साधना प्रकाश खेडकर पती पत्नी आपल्या दोन नातवसह मोटरसायकलने प्रवास करत होते. भेंडवळजवळील माऊली फाट्याजवळ मागून भरधाव येणाऱ्या टिप्परने त्यांच्या मोटरसायकलला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात दोन्ही नातवंड पार्थ चोपडे वय सहा, रा. राजापेठ, अमरावती आणि युवराज मोहन भागवत वय पाच, रा. बडनेरा यांचा जागीच मृत्यू झाला, तर आजी आजोबा गंभीर जखमी झाले आहेत. या हृदयद्रावक घटनेनंतर संतप्त जमावाने घटनास्थळी धाव घेत टिप्परला आग लावली. आगीचे लोळ आणि धुराचे लोट यामुळे परिसरात एकच खळबळ. अपघाताची माहिती मिळताच जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे ठाणेदार त्यांचे कर्मचारी घेऊन तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांच्यासोबत खामगाव विभागाचे अपर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा यांनीही पाहणी केली. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. टिप्पर चालकाचा निष्काळजीपणे दोन बालकाचा मृत्यू झाला. टिप्पर चालकाचा शोध घेतला जात आहे. दरम्यान संतप्त जमावाने घेतलेल्या आक्रमक भूमिकेमुळे घटनास्थळी तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. Sakshamnews Channel network करिता बुलडाणा जिल्हा प्रतिनिधी पवन ठाकरे.